अकोला महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर प्रारूप मतदार यादी तयार करण्यासंदर्भात महत्त्वाची बैठक पार पडली. चोवीस ऑक्टोबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात झालेल्या या बैठकीत अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. अकोला महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या तयारीला आता वेग आला आहे. चोवीस ऑक्टोबर रोजी महापालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुख्य सभागृहात प्रारूप मतदार यादी तयार करण्यासंदर्भात महत्त्वाची बैठक घेण्यात आली. राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार एक जुलै दोन हजार पंचवीस ही कट ऑफ डेट ठरविण्यात आली आहे. त्या दिवशी अस्तित्वात असलेल्या महाराष्ट्र विधानसभेच्या मतदार यादीचा प्रभागनिहाय विभाजन करून सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रारूप मतदार यादी प्रकाशित करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. मतदार यादी तयार करण्याचे काम वेळेत आणि अचूकतेने पूर्ण व्हावे म्हणून मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर सुनील लहाने यांच्या आदेशानुसार नोडल अधिकारी, नियंत्रण अधिकारी, प्रभागनिहाय पर्यवेक्षक, कनिष्ठ अभियंता, स्वच्छता निरीक्षक आणि कर वसुली लिपिक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या बैठकीत मनपा उपायुक्त विजय पारतवार, दिलीप जाधव, निवडणूक विभाग प्रमुख अनिल बिडवे, सहाय्यक आयुक्त देविदास निकाळजे, राजेश सरप, पंकज जोगळेकर, क्षेत्रीय अधिकारी गजानन घोंगे, जी I S विभाग प्रमुख Chandan Prasad, I T system manager Hira Mankar, जनसंपर्क अधिकारी भरत शर्मा तसेच स्वच्छता निरीक्षक, करवसुली लिपिक आणि मनपा शिक्षक उपस्थित होते. या बैठकीत नियुक्त अधिकाऱ्यांना मतदार यादी तयार करणे आणि हरकतींचे निरसन या प्रक्रियेबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले.